बऱ्याचदा केला जाणारा प्रश्न की ताई तुम्ही दिवसा ब्लाऊज शिवता किती, कटिंग किती करता? आता एक्झॅक्टली पर डे किती शिवून होतील की आज किती झाले, उद्या किती होतील किंवा परवा किती झाले ह्याच्यावरती डिपेंड राहत नाही, कारण दर दिवशी सेम क्वांटिटी सेम कटिंग होत नाही किंवा सेम तेवढे ब्लाऊज शिवले जात नाहीत. कधी Client असेल काउंटरला तर बराच वेळ जातो, कधी Client नसेल तर कामं उरकतात, कधी कटिंगला दिवस दिवसभर लागतो, त्याच्यामुळे शिवायला होत नाही. मग त्या दिवशी एक दोन ब्लाऊज झाला तर झाला, ना तर कटिंगच असतं. आणि नेक्स्ट डेला ते कटिंग केलेले जोडून ठेवलेले असतील कारागिरनी तर ते पटापट शिवून सुद्धा होतात. म्हणजे प्रत्येक दिवसाचं प्लॅनिंग वेगळं असतं. सो एखाद्या दिवशी जास्त होतात, एखाद्या दिवशी कमी होतात, एखाद्या दिवशी काहीच होत नाही असं होतं. पण तो सगळा बॅलन्स आपल्याला टेलर लोकांना करावा लागतो, कारण प्रत्येकाचं काम वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे, प्रत्येक ऑर्डर घेतलेली वेळेत दिली पाहिजे त्यासाठी. तसंच आज हे ब्लाऊज आहेत बघा, ह्या ब्लाऊजांचं आज हे जाणारे ब्लाऊज आहेत आणि आजचे शिवलेले ब्लाऊज हात शिलाईवरून आलेले आहेत. अजून एक ब्लाऊज यायचा आहे आणि आज कटिंग किती झालेलं आहे हे आज आपण पाहणार आहोत, कारण बऱ्याच वेळेला प्रत्येक ब्लाऊजामध्ये वेळ वेगळा जातो किंवा डिझाईन असेल तर वेळ जातो, कटिंगला वेळ जातो, बऱ्याच वेळेला Client ला वेळ जातो, मग शिवणं होत नाही. तर आज बऱ्यापैकी काम झालेलं आहे. हे आजचं काम नसून याच्यामध्ये कालचेही एक दोन ब्लाऊज आहेत. तर बघा, पहिल्यांदा हा नवीन Client आलेला आहे आपल्याकडे. 4 टकचा ब्लाऊज आहे, 36 साईजचा, मागे डीप नेक आहे आणि एल्बो स्लीव्ज आहे. त्यानंतर हा एक आहे कटोरी ब्लाऊज आहे, मागे डीप नेक आहे, एल्बो स्लीव्ज आहे. आणि हे दुसरं ब्लाऊज आपण असं शिवलेलं आहे सेम पॅटर्नचं, म्हणजे सेम ब्लाऊज पीस. याच ब्लाऊजच्या ताईवाल्या आहेत, त्यांचा हा ब्लाऊज आहे, म्हणजे एकाच Client चे दोन ब्लाऊज आहेत. कटोरी ब्लाऊज आहे, 39 साईजचा आहे, 38 39 असा आहे. तर हे जे दोन ब्लाऊज आहेत हे लांबून Client आपल्याकडे आलेले आहेत ब्लाऊज शिवण्यासाठी आणि आज त्यांची डेट आहे देण्याची. सो हे ब्लाऊज रेडी झालेले आहे. जस्ट कटोरी ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज हातशिलावरून आलेले आहेत, कटोरी ब्लाऊज म्हटलं, आणि प्रेस करून हँगिंगला लागलेले आहेत. तर हा सुद्धा एक अर्जंटचा ब्लाऊज आला होता. यांनी 3-4 ब्लाऊज दिलेले आहेत, पण त्यातला एक त्यांना हवा होता लग्नासाठी. साडी सुद्धा याची सुंदर आहे, सेम अशीच साडी आहे ब्रॉकेटमध्ये. इथे बघा स्टोन वर्क आहे त्याला आणि त्यांनी स्लीव्हला पफ केलेला आहे आणि पाठीमागे डोरी देऊन असे लटकन दिलेले आहेत, असे छोटेसे खूप सुंदर असे लटकन आहेत लग्नाच्या कार्यक्रमाला घालण्यासाठीचा साजेसा ब्लाऊज आहे. त्यानंतर हा एक आहे, हा सुद्धा लग्नाचा ब्लाऊज आहे. हा बोट नेक मध्ये आहे, प्रिन्सेस कट आहे, पाठीमागे असा हा ड्रॉप दिलेला आहे, लॉंग स्लीव्ज आहे. तर या प्रकारचे हे ब्लाऊज माझे 5 आहेत जे रेडी झालेले आहेत जाण्यासाठी. ते ब्लाऊज मागे लावून ठेवल्यानंतर आजचे हे कटिंग शिल्लक आहेत राहिलेले. आता ह्याच्यामध्ये काही जोडलेले आहेत, काही न जोडलेले आहेत. हा न जोडलेला ब्लाऊज आहे, ह्याला थोडीशी डिझाईन आहे त्याच्यामुळे हा तसाच ठेवलेला आहे, तो मला शिवायला लागणार आहे. हा एक कटिंग करून झालेला आहे पण जोडलेला ब्लाऊज नाहीये, कारागीर जोडून जाईल. आता तिला वेळ झाला म्हणून ती निघून गेलेली आहे. आणि हे जे 5 ब्लाऊज आहेत ते जोडलेले आहेत. ह्याच्यातला ह्यासोबतचा ब्लाऊज आहे तो शिवून झालेला आहे, पण हा जोडून तसाच पडलेला आहे, याला हात लागलेला नाही. यासोबतचा सुद्धा ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि हे 3 ब्लाऊज एकाच Client चे आहेत आणि हाही एकाच Client चा आहे, ते आज कटिंग करून जोडलेले आहेत. म्हणजे शिवणं आणि कटिंग हे बॅलन्स होतं कधी कधी. 4-5 ब्लाऊज समजा कटिंग झाले, 4-5 ब्लाऊज शिवून होतात, पण कधी कधी फक्त कटिंगच होतं, शिवणं होत नाही. कधी कधी फक्त शिवणंच होतं, कटिंग होत नाही. तर अशा गोष्टी सगळ्या असतात ज्या की आम्हाला ॲडजस्ट कराव्या लागतात. सो आता हे टार्गेट एवढं आहे आणि आता वाजलेत बघा 5:30, दिवस गेलेला आहे. 5:30 नंतर आजचे हे 6 तो एक 7वा ब्लाऊज हा बघा इथे आहे. ह्याच्यामध्ये किती ब्लाऊज शिवून होत आहेत <laughs> Client पाहता पाहता हे मला सुद्धा आता एकदा चेक करावं लागेल, कारण सरते शेवटी संध्याकाळी घरी जाताना ब्लाऊज किती बॅलन्स आहेत ह्याच्यावरती आजचं काम किती झालं हे ठरतं. पाठीमागे सुद्धा तुम्ही पाहताय खूप सारे ब्लाऊज शिवून रेडी झालेले आहेत हँगरला लागून. ते आता जायची वेळ त्यांची आहे, पण कधी प्रत्येकाच्या वेळेप्रमाणे प्रत्येक जण येतात, त्याच्यामुळं Client न्यायला आल्याशिवाय आम्ही ते ब्लाऊज देऊच शकत नाही असं होतं. ते ज्याच्या त्याच्या वेळेप्रमाणे कलेक्ट करतात. सो माझं हे रुटीन डे बाय डे चालूच असतं, प्रत्येक दिवशी हेच रुटीन असतं. आणि अधूनमधून एखादी ताईसुद्धा येते की मी तुमचे व्हिडिओ पाहते, तुमच्या व्हिडिओप्रमाणे कटिंग केलं, छान बसलं. एखादी म्हणते कटिंग करणार आहे, मी म्हटलं हो छानच बसणार आहे. <laughs> कटिंग फक्त प्रॉपर व्हिडिओ पाहून बघा, बारीक बारीक गोष्टी बारकाई असतात त्या, तर छान वाटतं. असा अनुभव येतो रोज वेगवेगळ्या पद्धतीचा. तर खूपदा बऱ्याच ताई असं सुद्धा सांगतात की कमेंटमध्ये की बाई ताई तुमचं ब्लाऊजचं कटिंगची पद्धत खूप सोपी आहे, आमच्या पटकन लक्षात येते, त्याच पद्धतीने कटिंग केलं आणि परफेक्ट ब्लाऊज बसलं. ती कमेंट वाचून समाधान इतकं होतं ना की आपल्या एखाद्या गोष्टीतून समोरची ताई शिकतीये आणि त्याच्यातून तिला फायदा होतोय, कुठं तर तिची प्रगती हो आणि तिलाही 4 ब्लाउजांचं काम अजून मिळो, हीच त्याच्या पुढची म्हणजे प्रामाणिक इच्छा आणि प्रयत्न असतात. सो तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, इन्स्टा पेजला फॉलो करा, तसंच फेसबुकला फॉलो करा. Stitch with Sarita याच नावाने अकाउंट आपला आहे. आणि यूट्यूबला तर तुम्ही फॉलो करतच असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा घाई गडबडीमध्ये सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा. आणि हा जो माझा आजचा राहिलेला कोटा आहे तो पूर्ण करण्याची पटापट पटापट तयारी करते. सो चला पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.